जळगाव शहर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुरेश भोडे हे जवळपास सत्याऐंशी हजार चारशे शहात्तर मतांनी विजयी झाले आहे सुरेश भोडे यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्री महाजन यांचा पराभव करीत दणदणीत विजय प्राप्त केला आहे जळगाव शहरातील एकलव्य क्रीडा संकुल येथे आज दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी ही मतमोजणी प्रक्रिया सकाळी सात वाजेपासून पार पडले असून यावेळी आमदार सुरेश भोडे हे विजयी झाल्यानंतर जीएम फाउंडेशन येथे त्यांच्या कार्यकर्त्यांकडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे सुरेश भोडे यांना जळगाव विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीतर्फे तिसऱ्यांदा संधी देण्यात आली होती व ते तिसऱ्यांदा विजयी झाल्यामुळे कार्यकर्त्यांतर्फे फटाके फोडत पेढे वाटप करत आज दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता कोट चौक येथील जी एम फाउंडेशन कार्यालयासमोर आनंद उत्सव साजरा करण्यात आला या विजयाबाबत महायुतीचे उमेदवार सुरेश भोडे नेमकं काय बोलले आहेत तेच जाणून घेऊयात तर जनतेचे मी धन्यवाद देईल की मी सतत सांगितलं की आपला मुलगा म्हणून भाऊ म्हणून आपला जनसेवक म्हणून मी राजकारणात पंचवीस पंचवीस वर्षापासून काम करतो आहे आणि आमदार म्हणून दहा वर्ष जळगाव शहरामध्ये काम करतो आहे आणि काम करत असताना आम्ही आमचा नारा होता की आम्ही शंभर टक्के कामं केले का नाही आम्ही म्हटलं होतं पन्नास टक्के कामं झालेले पंचवीस टक्के कामं हे पाईपलाईनमध्ये म्हणजे भूमिपूजन झालेले कामं अपूर्ण आहे आणि पंचवीस टक्के कामं राहिलेली येणाऱ्या वेळा काळामध्ये आम्ही ते जनतेच्या आशीर्वादी पूर्ण करणारा आमचा नारा होता आणि जनतेने तो मान्य केला त्याचा कौल दिला आणि जनतेने मला वाटतं इतक्या मोठ्या मतांनी आम्हाला आशीर्वाद दिलेले मी जनतेचे ऋण व्यक्त करतो पक्षाचे ऋण व्यक्त करतो सर्व नेते कार्यकर्ते नामदार गिरीश बाब असतील आमच्या सर्व महानगरच्या अध्यक्ष असतील कार्यकर्ते असतील त्यांचंही मनोबरोबर ऋण व्यक्त करतो आणि जनतेने परत तिसऱ्यांदा मला सेवा करण्याची संधी दिली म्हणून मी जनतेच्या सदैव होऊन विक्त करून येणाऱ्या काळामध्ये परत जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करणार मुख्यमंत्री म्हणून बघता तुम्ही नाही पक्षाचा तो पण आ आमच्या भारतीय जनता पार्टीचं स्पष्ट म्हणजे जवळजवळ एकशे एकशे शंभरच्या वरती आकडा गेलेला आहे त्याच्यामुळे आमचं पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री बनवं असा कार्यकर्तो आमची मागणी असेल शेवटचे हायकमांड आमचा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल